नगर शहरातील चितळे रोड, कापड बाजार, सर्जेपुरा भागात चोरट्यांनी धुमाकूळ घालत दुकाने फोडून लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. 3 ऑगस्ट रोजी मध्यरात्री चोरीचा प्रकार घडला होता. तर चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले होते. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. एका रात्रीत शहरातील विविध भागात दुकानात चोऱ्या झाल्यामुळे पोलिसांसमोरही चोरट्यांचे हे एक मोठे आव्हान निर्माण झाले होते. याबाबत नगर शहराचे आमदार संग्राम जगताप आणि व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन चोरीचा तपास लवकरात लवकर लागावा अशी मागणी केली होती. तसेच जर पोलीस तपास लागला नाही तर नगर शहरातील व्यापाऱ्यांना घेऊन आंदोलन करण्याचा इशाराही आमदार संग्राम जगताप यांनी दिला होता. मात्र घटनेनंतर 24 तासाच्या आतच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नगर शहरात झालेल्या चोऱ्यांचा छडा लावून सीसीटीव्हीमध्ये कैद झालेल्या तीन आरोपींना मुंबई विमानतळावरून अटक केली आणि चोरीचा तपास लावला होता. आमदार संग्राम जगताप यांनी दिलेल्या इशारानंतर 24 तासाच्या आत पोलिसांनी चोरट्यांना जेरबंद केल्याने आमदार संग्राम जगताप यांच्यासह व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, शहर उपाधीक्षक अमोल भारती आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्यासह चोरीचा तपास लावणाऱ्या पोलीस पथकातील कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.